रमेश एक साधा, काटक आणि महत्वाकांक्षी तरुण आपल्या खेड्यातून मुंबईच्या अफाट जगात आला होता. डोळ्यात स्वप्न होती, पण खिशात दमडी नव्हती. पोटापाण्यासाठी मिळेल ते काम करत होता. कधी बांधकाम मजुरी, कधी हॉटेलमध्ये वेटरचे काम, तर कधी एखाद्या दुकानात हेल्पर म्हणून. मुंबईची धावपळ त्याला सुरुवातीला दमवणारी वाटली, पण हार मानणं त्याच्या स्वभावात नव्हतं. एका जुन्या चाळीत तो राहत होता. सकाळी लवकर उठून कामावर जायचं आणि रात्री दमून परत यायचं, हेच त्याचं नित्यकर्म होतं. त्याच्या साधेपणात आणि प्रामाणिकपणात एक वेगळंच तेज होतं, जे कोणालाही आकर्षित करू शकणारं होतं. इकडे मुंबईतील एका उच्चभ्रू वस्तीत रिया नावाची एक सुंदर आणि सुशील मुलगी राहत होती. ती एका मोठ्या उद्योगपतीची एकुलती एक लाडकी कन्या होती. तिच्या आयुष्यात सर्व सुखसोयी होत्या. महागड्या गाड्या, आलिशान घर, ब्रँडेड कपडे आणि परदेशात शिक्षण घेण्याची संधी. पण तिच्या मनात एक प्रकारची पोकळी होती, जी या भौतिक सुखांनी भरून निघत नव्हती. रियाला चित्रकलेची खूप आवड होती. अनेकदा ती आपल्या गाडीतून शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन स्केचिंग करत असे. एकदा ती अशाच एका गजबजलेल्या रस्त्यावर स्केचिंग करत असताना तिची नजर रमेशवर पडली. रमेश एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करत होता. त्याच्या चेहऱ्यावर घामाचे थेंब होते, पण डोळ्यात एक निष्ठा आणि प्रामाणिकपणा स्पष्ट दिसत होता. तो आपल्या कामात पूर्णपणे रमलेला होता. रियाला कळत नव्हतं, पण त्या क्षणापासून ती रमेशकडे आकर्षित झाली होती. त्याला पुन्हा पाहण्यासाठी ती वारंवार त्याच हॉटेलजवळ येऊ लागली. कधी कॉफी पिण्याच्या बहाण्याने तर कधी मित्रांना भेटण्याच्या निमित्ताने ती त्या हॉटेलमध्ये जात असे. ती त्याला कधी बोलली नाही, पण दुरूनच त्याचे निरीक्षण करत असे. त्याला कामात मग्न पाहिले की तिला आनंद होई आणि तो थकून बसलेला दिसला की तिला वाईट वाटे. रमेशला मात्र याची यत्किंचितही कल्पना नव्हती. त्याच्यासाठी रिया फक्त एक श्रीमंत ग्राहक होती, जी हॉटेलमध्ये वारंवार येत असे. त्याने तिच्याकडे कधीही त्या दृष्टीने पाहिले नव्हते. त्याच्या डोक्यात फक्त एकच गोष्ट होती, पैसे कमवून स्वतःच्या पायावर उभं राहायचं आणि आपल्या कुटुंबाला खेड्यातून शहरात आणायचं. रियाने रमेशची माहिती काढायला सुरुवात केली. तिला समजले की तो खूप कष्टाळू आहे, प्रामाणिक आहे आणि त्याच्या कुटुंबाची जबाबदारी त्याच्या खांद्यावर आहे. जसजशी तिला त्याच्याबद्दल अधिक माहिती मिळाली, तसतसं तिचं त्याच्यावरील प्रेम अधिकच घट्ट होत गेलं. हे एकतर्फी प्रेम होतं, पण त्यात एक वेगळीच खोली होती. ती त्याच्या साधेपणावर, त्याच्या मेहनतीवर आणि त्याच्या निरागसतेवर भाळली होती. तिने अनेकदा त्याच्याशी बोलायचं ठरवलं, पण तिच्या मनात एक प्रकारची भीती होती. त्याला हे कसं सांगायचं? तो तिच्या श्रीमंतीमुळे तिला टाळणार तर नाही ना? तिच्या मनात हजारो प्रश्न होते. तिला वाटले की जर त्याने तिला नकार दिला तर ती हे सहन करू शकणार नाही. त्यामुळे ती फक्त दुरूनच त्याच्यावर प्रेम करत राहिली. त्याच्या सुखात सुखी झाली आणि त्याच्या दुःखात नकळत दुःखी झाली. एक दिवस रमेशला हॉटेलमध्ये काम करताना एक अपघात झाला. त्याचा पाय फ्रॅक्चर झाला आणि त्याला काही दिवस काम करता येईना. त्याच्यासाठी हा मोठा धक्का होता, कारण त्याच्याकडे उपचारासाठीही पैसे नव्हते. रियाला हे समजताच ती अस्वस्थ झाली. तिला चैन पडेना. तिने लगेच तिच्या डॉक्टरांशी संपर्क साधला आणि रमेशच्या उपचाराची सर्व व्यवस्था केली. पण रमेशला हे कळू दिले नाही की हे रियाने केले आहे. तिने डॉक्टरांना सांगितले की एका सामाजिक संस्थेने मदत केली आहे. रमेश हळूहळू बरा होऊ लागला. त्याला त्या अज्ञात मदतीबद्दल कृतज्ञता वाटली, पण त्यामागे कोण आहे हे त्याला कळले नाही. रिया त्याला रुग्णालयातून चोरून पाहत असे. तो बरा होत असल्याचे पाहून तिला खूप समाधान मिळे. रमेश पूर्णपणे बरा झाल्यावर त्याने पुन्हा कामाला सुरुवात केली, पण यावेळी त्याला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली होती. एका नामांकित कंपनीत त्याला ऑफिस बॉय म्हणून काम मिळालं होतं. त्याच्या मेहनतीने तो लवकरच प्रगती करेल हे रियाला माहीत होतं. रियाच्या मनात मात्र अजूनही रमेशसाठी भावना तशाच होत्या. तिच्या मनात एकच इच्छा होती की रमेशने तिच्याकडे एकदा तरी प्रेमाने बघावं. पण रमेश अजूनही त्याच्या ध्येयाकडे लक्ष देऊन होता. त्याला या एकतर्फी प्रेमाची कल्पनाही नव्हती. रियाला भीती वाटत होती की कदाचित तिचे हे प्रेम कधीही व्यक्त होणार नाही आणि रमेशला ते कधी कळणारही नाही. तरीही त्याच्या सुखातच तिने आपले सुख मानले होते आणि हेच तिचं एकतर्फी प्रेम होतं, निस्वार्थ आणि सुंदर. रियाचं एकतर्फी प्रेम दिवसेंदिवस वाढत होतं, पण रमेशला त्याची काहीच कल्पना नव्हती. तो आता एका मोठ्या कंपनीत चांगल्या पदावर काम करत होता. त्याच्या मेहनतीमुळे आणि प्रामाणिकपणामुळे त्याने लवकरच स्वतःचं एक लहानसं घरही मुंबईत घेतलं होतं. खेड्यातून त्याचे आईवडील आणि धाकटी बहीणही आता त्याच्यासोबत राहायला आले होते. त्याचं स्वप्न पूर्ण होत होतं. रिया मात्र अजूनही दुरूनच त्याला पाहत होती. तिने अनेकदा रमेशला मदत करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्याला कळू न देता. जेव्हा रमेशला चांगलं घर मिळालं, तेव्हा रियानेच आपल्या ओळखीच्या एका प्रॉपर्टी डीलरमार्फत त्याला चांगलं लोकेशन आणि कमी दरात घर मिळवून दिलं होतं. अर्थातच रमेशला याचा पत्ता नव्हता. ती त्याच्या यशाने आनंदी होती, पण तिच्या मनात एक हुरहुर होती, रमेशला तिच्या प्रेमाबद्दल कधी कळणार की नाही? रियाच्या मैत्रिणींना तिच्या या एकतर्फी प्रेमाबद्दल माहीत होतं. त्या तिला अनेकदा धीर देत, रिया, तू त्याला कधीतरी बोलून दाखव, काय माहीत त्यालाही तुझ्याबद्दल काही वाटत असेल. पण रियाची हिंमत होत नव्हती. तिला भीती वाटत होती की जर रमेशने तिला नकार दिला तर ती हे दुःख सहन करू शकणार नाही. तिला वाटत होतं की तिच्या श्रीमंतीमुळे रमेश कदाचित तिला स्वीकारणार नाही, कारण तो स्वाभिमानी आहे आणि त्याला कोणाची मदत घेणे आवडत नाही. एक दिवस रमेशच्या बहिणीचं लग्न ठरलं. हे लग्न खेड्यातच होणार होतं. रमेश तयारीमध्ये पूर्णपणे व्यस्त होता. त्याला एका चांगल्या कॅटररची आणि डेकोरेटरची गरज होती, पण त्याला योग्य व्यक्ती मिळत नव्हती. रियाला हे कळालं. तिला वाटलं की हीच योग्य वेळ आहे. ती थेट रमेशच्या ऑफिसमध्ये गेली. रमेश रियाला तिथे पाहून आश्चर्यचकित झाला. मॅडम, तुम्ही इथे? काही काम होतं का? त्याने नम्रपणे विचारलं. रियाने एक कृत्रिम स्मितहास्य केलं आणि म्हणाली, हो रमेश, मला तुझ्याशी बोलायचं आहे. मला कळलं की तुझ्या बहिणीचं लग्न आहे. माझ्याकडे एक खूप चांगला कॅटरर आणि डेकोरेटरची ओळख आहे. ते खूप वाजवी दरात आणि उत्कृष्ट काम करतात. जर तुला गरज असेल तर मी त्यांची माहिती देऊ शकेन. रमेशला थोडं संकोच वाटला. त्याला कोणाची मदत घ्यायची सवय नव्हती, पण त्याच्या बहिणीच्या लग्नासाठी त्याला काहीतरी चांगल्या गोष्टी हव्या होत्या. त्याने विचार केला आणि म्हणाला, मॅडम धन्यवाद, खरंच मला मदत होईल. तुम्ही त्यांची माहिती देऊ शकता का? रियाला आनंद झाला. तिने लगेच कॅटरर आणि डेकोरेटरला फोन करून रमेशला भेटायला सांगितलं. तिने त्यांना आधीच सांगून ठेवलं होतं की रमेशकडून योग्य दर घ्यावा आणि कामात कोणतीही कसर ठेवू नये. रमेशला त्यांच्या कामाची गुणवत्ता आणि वाजवी दर पाहून खूप समाधान मिळालं. लग्नाच्या दिवशी रिया तिच्या मैत्रिणींसोबत खेड्यात गेली. ती वधूपक्षाकडूनच आली होती. तिने रमेशला लांबूनच पाहिलं. तो किती उत्साहात होता. आपल्या बहिणीच्या लग्नात तो खूप आनंदी दिसत होता.
रियाने गुपचूप लग्नातील खर्चाचा काही भाग कॅटरर आणि डेकोरेटरला अधिक दिला होता, जेणेकरून रमेशला याचा भार जाणवू नये. लग्न व्यवस्थित पार पडलं. सर्वजण खूप आनंदी होते. संध्याकाळी जेवण झाल्यावर रमेश रियाचे आभार मानण्यासाठी तिच्याजवळ आला. मॅडम, तुम्ही खूप मदत केलीत. तुमच्यामुळेच हे लग्न इतकं छान झालं. रियाने त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाली, रमेश, मला मॅडम म्हणू नकोस. माझं नाव रिया आहे. रमेशला थोडा धक्का बसला. त्याने कधी तिच्या नावाचा विचारही केला नव्हता. रिया, तो थोडा लाजत म्हणाला, तुझे खूप खूप आभार रिया. रियाच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आलं. तिने थोडी हिंमत गोळा केली आणि म्हणाली, रमेश, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. मला एकट्यात भेटशील का? रमेशला थोडा गोंधळला. त्याला काही कळत नव्हतं. तरीही त्याने होकार दिला. दुसऱ्या दिवशी सकाळी ते एका जवळच्या बागेत भेटले. रियाने खोल श्वास घेतला आणि बोलायला सुरुवात केली. रमेश, तुला आठवतंय, तू सुरुवातीला एका हॉटेलमध्ये काम करत होतास? तेव्हापासून मी तुला ओळखते. तिने त्याला हॉटेलात असताना केलेला अपघात, तिच्याकडून झालेल्या उपचाराची व्यवस्था आणि त्यानंतर त्याला मिळालेल्या नोकरीतील मदत याबद्दल सर्व काही सांगितलं. तिने हे पण सांगितलं की ती त्याला वर्षानुवर्षे दुरूनच पाहत होती आणि त्याच्यावर एकतर्फी प्रेम करत होती. तिच्या आवाजात प्रेम, नम्रता आणि थोडी भीतीही होती. रमेशला धक्काच बसला. त्याला विश्वासच बसेना की जे काही घडलं त्यामागे रिया होती. त्याच्या डोळ्यासमोर भूतकाळातील अनेक घटना चमकून गेल्या. त्याला आठवलं, तो जेव्हा हॉटेलमध्ये काम करत होता तेव्हा एक सुंदर मुलगी वारंवार यायची, पण त्याने कधीही तिला त्या दृष्टीने पाहिलं नव्हतं. त्याच्या डोळ्यात पाणी तरारलं. त्याला लाज वाटली की आपण रियाच्या प्रेमाची कधी कदरच केली नाही. त्याने रियाचा हात पकडला. रिया, मला माफ कर. मला कधीच कळलं नाही. तू माझ्यासाठी इतकं काही केलंस आणि मी. त्याचे शब्द त्याला साथ देत नव्हते. रियाने त्याला थांबवलं. नाही रमेश, तू माफी मागू नकोस. मला फक्त एवढंच हवं होतं की तुला हे कळावं. रमेशनं तिच्या डोळ्यात पाहिलं. त्या डोळ्यात त्याला निस्सीम प्रेम दिसलं. त्याला कळलं की रियाचं प्रेम तिच्या श्रीमंतीवर आधारित नव्हतं, तर त्याच्या साधेपणावर आणि मेहनतीवर होतं. त्याच्या मनातही रियाबद्दल एक वेगळी भावना निर्माण झाली. ती केवळ एक श्रीमंत मुलगी नसून एक प्रेमळ आणि संवेदनशील व्यक्ती आहे हे त्याला जाणवलं. रिया, तो म्हणाला, मला वेळ दे. मला हे सगळं समजून घ्यायला थोडा वेळ लागेल, पण एक गोष्ट मात्र नक्की, तू माझ्या आयुष्यात खूप महत्वाची आहेस. रियाच्या डोळ्यात आनंद आणि समाधानाचे अश्रू तरळले. तिला माहीत होतं की हा तिच्या प्रेमाचा स्वीकार नव्हता, पण हा एक नवीन सुरुवात होती. तिच्या एकतर्फी प्रेमाचं बीज आता रमेशच्या मनात रुजू लागलं होतं. रियाने रमेशला दिलेल्या वेळ दिल्याने दोघांच्या नात्यात एक नवीन अध्याय सुरू झाला. रमेशच्या मनात अनेक विचार घोळत होते. रियाने त्याच्यासाठी केलेल्या गोष्टी आणि तिच्या निस्वार्थ प्रेमाचा विचार करून त्याला आता तिच्याबद्दल आदर आणि एक वेगळंच आपुलकी वाटू लागली होती. तो रियाच्या श्रीमंतीबद्दल विचार करत नव्हता, तर तिच्या चांगुलपणाबद्दल आणि तिच्या प्रेमाबद्दल विचार करत होता.
त्याने रियाला नियमितपणे भेटायला सुरुवात केली. ते कॉफी प्यायला जात, बागेत फिरायला जात आणि मुंबईतील विविध ठिकाणांना भेटी देत. त्यांच्या भेटींमध्ये औपचारिकतेचा पडदा हळूहळू दूर होत होता. रियाने कधीही त्याच्यावर दबाव आणला नाही किंवा आपल्या भावना लगेच व्यक्त करण्याची अपेक्षा केली नाही. ती फक्त त्याला ऐकत असे, त्याला समजावून घेत असे आणि त्याच्यासोबत वेळ घालवत असे. रमेशला हळूहळू जाणवलं की रिया फक्त एक सुंदर आणि श्रीमंत मुलगी नाही, तर ती खूप समजूतदार, दयाळू आणि साध्या मनाची आहे. तिने कधीही त्याच्यासमोर आपल्या श्रीमंतीचा आव आणला नाही. ती त्याच्या कुटुंबाबद्दल, त्याच्या खेड्याबद्दल आणि त्याच्या संघर्षाबद्दल जाणून घेण्यात खूप उत्सुक होती. रमेशला तिच्यासोबत असताना एक प्रकारची शांती आणि आनंद मिळत होता. त्याच्या मनात रियाबद्दलच्या भावना आता एकतर्फी राहिल्या नव्हत्या. त्याच्या मनातही तिच्यासाठी प्रेमाची पालवी फुटू लागली होती. एक दिवस ते दोघे मुंबईच्या एका शांत किनाऱ्यावर बसले होते. सूर्यास्त होत होता आणि नारंगी रंगाचं पाणी त्यांच्यासमोर पसरलं होतं. वातावरणात एक प्रकारची शांतता होती. रमेशने रियाकडे पाहिलं. तिचे केस वाऱ्याने उडत होते आणि ती खूप सुंदर दिसत होती. रमेशने हळूच तिचा हात आपल्या हातात घेतला. रियाने आश्चर्याने त्याच्याकडे पाहिलं. रमेशने तिच्या डोळ्यात पाहिलं आणि म्हणाला, रिया, मला माफ कर. मला खूप उशीर लागला हे समजून घ्यायला की तू माझ्यासाठी किती महत्वाची आहेस. त्याचा आवाज भरून आला होता. मी जेव्हापासून मुंबईत आलो तेव्हापासून फक्त माझ्या ध्येयाचा विचार करत होतो. मी इतका अंध झालो होतो की तुझ्यासारखं निस्वार्थ प्रेम माझ्याजवळ होतं हे मला दिसलंच नाही. रियाच्या डोळ्यात पाणी तरळले, पण यावेळी ते आनंदाचे अश्रू होते. रमेश पुढे म्हणाला, तू माझ्यासाठी जे काही केलंस ते मी कधीच विसरू शकत नाही. तू माझ्या पाठीशी उभी राहिलीस, मला मदत केलीस आणि माझ्यावर इतकं प्रेम केलंस जेव्हा मला याची कल्पनाही नव्हती. त्याने तिचा हात आणखी घट्ट पकडला. रिया, मला वाटतं मला तुझ्यावर प्रेम झालं आहे. रियाला विश्वासच बसेना. तिच्या वर्षांच्या एकतर्फी प्रेमाचं आज फळ मिळालं होतं. तिने हसून मान डोलावली. मला माहीत होतं रमेश, मला खात्री होती की एक दिवस तुला हे नक्की कळेल. त्या क्षणी रमेशने तिला मिठी मारली. किनाऱ्यावरील सूर्यास्त त्या दोघांच्या प्रेमाचा साक्षीदार बनला होता. खेड्यातून आलेला एक साधा तरुण आणि शहरातील एक श्रीमंत मुलगी, दोघांच्या आयुष्यात प्रेमाच्या नात्याने त्यांना एकत्र आणलं होतं. त्यांच्यातील आर्थिक किंवा सामाजिक फरक आता मायने ठेवत नव्हता. त्यांच्या प्रेमाचा पाया विश्वास, आदर आणि निस्वार्थपणा यावर आधारित होता. रमेशने आपल्या घरी रियाबद्दल सांगितलं. सुरुवातीला त्याचे आईवडील थोडे संभ्रमात होते, कारण रिया एका मोठ्या कुटुंबातील होती. पण जेव्हा रिया त्यांच्या घरी आली तेव्हा तिच्या साधेपणाने आणि प्रेमळ स्वभावाने तिने त्यांच्याही मनात जागा बनवली. तिला खेड्यातील जीवनशैलीची भीती वाटली नाही. तिने मोठ्या उत्साहाने त्यांच्यासोबत वेळ घालवला. काही महिन्यांनंतर रमेश आणि रियाने लग्न करण्याचा निर्णय घेतला. दोघांच्याही कुटुंबांनी या निर्णयाला पाठिंबा दिला. त्यांचं लग्न एका साध्या पण सुंदर समारंभात झालं. तो दिवस त्यांच्या आयुष्यातील सर्वात अविस्मरणीय दिवस होता. रमेश आणि रियाने एकत्र मिळून अनेक स्वप्न पाहिली. रमेशने आपल्या मेहनतीने आणि रियाच्या पाठिंब्याने व्यवसायात खूप प्रगती केली. रियानेही तिच्या चित्रकलेच्या आवडीला व्यावसायिक स्वरूप दिलं. त्यांनी एकत्र एका सामाजिक संस्थेची स्थापना केली, जिच्या माध्यमातून ते गरजू मुलांना शिक्षण आणि आरोग्य सेवा पुरवत होते. त्यांच्या प्रेमकथेने हे सिद्ध केलं की प्रेम हे कोणत्याही मर्यादांना ओळखत नाही.
मग ती आर्थिक असो, सामाजिक असो किंवा शहरी आणि ग्रामीण भागातील असो, महत्त्वाचं असतं ते मनाचं नातं, विश्वास आणि एकमेकांबद्दल असलेला आदर. खेड्यातून आलेल्या रमेशने शहरात फक्त आपलं करिअरच नाही, तर आपल्या आयुष्यातील सर्वात सुंदर प्रेमही शोधलं, जे एका एकतर्फी प्रेमातून बहरलं होतं. कथा तुम्हाला आवडली का? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.